कळेल तुम्हाला, यादी देऊन सगळे ते लोकच बसवणार आणि त्यांच्या तोंडून ऐका किती कोणाचे लाख आहेत, कोणाचे 10,000 आहेत, कोणाचे 20,000 आहेत, कोणाचे 5 लाख आहेत आणि किती किती वर्ष झाली.
आणि काही लोक आणि काही लँड माफिया आहेत आणि गोळा करतायत ते नाही ना त्याच्यात?
मी ज्या ज्या मला लँड माफियाची माहिती मिळाली त्या लँड माफियाबद्दल मी बोलतो.
एकच
आणि जर तुमच्याकडे जर कोण असतील तर नाव द्या.
आमदार व्हायला इच्छुक असेल
हे तुम्ही बघा.
परब साहेब, तुम्ही काय म्हटला, तुमच्या पक्षातल्या नेत्यांनी गप्प बसायला सांगितलं.
म्हणजे तुमच्या पक्षात
मी ऐकून घ्या.
तुमच्या पक्षात आहे का?
2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, सांगतो, प्रश्नाचं उत्तर देतो.
बोला बोला.
ही जी गोष्ट होती मी काही दिवसापूर्वी बोलणार होतो आणि तिथे स्थानिक पदाधिकारी आहेत, आमचे स्थानिक नेते आहेत जिल्ह्यात, त्यांनी मला सांगितलं जरा गप्प बस. मी त्यांच्याशी सकाळी बोललो, गो सांगितलं पुढे जा, चल संजू परब पुढे चल. मी आज प्रेस करून सांगितलं.
साहेब, हा
माझा हे बघा, यापुढे माझी भूमिका 2 वर्षापूर्वी गप्प होतो तशी भूमिका नसणार आणि ह्यावेळी आतापासून या आजपासून जर तुम्ही माझी भूमिका ही स्पष्ट असेल आणि आरपारची असेल.
आरपारची.
आणि पहिली गोष्ट, माझ्या पुऱ्या कारकिर्दीत मी कोणाला घाबरत नाही आणि मला जे बोलायचं आहे ते मी बोलतो आणि एकदा सुरुवात केली तर मला कोण अडवणारं पण कोण नाही.
साहेब, हा लँड माफिया समजा भाजपात असेल किंवा भविष्यात भाजपात आला, कारण तुम्ही नाव कोणाचं घेतलेलं नाही, तर त्या संदर्भात आपण हीच भूमिका ठेवणार?
या लँड माफियाला भाजपचं तिकीट कधीच मिळणार नाही आणि काहीच नाही. मी तुम्हाला जर नाव जाहीर करतो, ती सगळी माणसं बसतो, येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल. फक्त निवडणूक जाहीर होऊ दे, ज्या दिवशी निवडणूक जाहीर होईल त्याच दिवशी सगळी माणसं आणून इथं बसवणार.
लँड माफिया आणि हातात मशाल घेतली म्हणून असं बोलताय का तुम्ही?
कोणी?
मशाल घेणार आहे.
घेणार आहेत म्हणून.
मी काही बोलत नाही. काय ते आता बंद प्रेस बंद.
नाही.
कॅमेरा चालू कर तुम्ही.
असे जरासा रुकूया का जरासा.
आपली तुमची आपली जबाबदारी.
त्या ही जी प्रेस आहे ही आता ही हा विषय संपलेला आहे. तुम्ही साबळेचा विषय विषयाला तो विषय संपलेला. आता मी सांगतो तिसरा विषय जो ह्या गोष्टीशी निगडीत नाही आहे. मी असं सांगतो की या सावंतवाडी तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये काही लँड माफिया एका प्रकारे धुडगूस घालतायत. काही लँड माफियांना आमदार व्हायचं आहे. जनतेचे जमिनी घेऊन त्यांचे पैसे तसेच ठेवून त्या गोरगरिबांचे पैसे न देता स्वतःला भविष्यात होणाऱ्या अटकेपासून वाचवण्यासाठी आमदार होण्याचे स्वप्न बघतात.